तुम्ही जर देशातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाचे जर ग्राहक असाल तर मग तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की स्टेट बँक ऑफ इंडियाने A T M debit card संदर्भात अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि मग जर तुमचे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर अकाउंट असेल तर मग नक्कीच तुमच्याकडे एस बी आयचे ए टी एम कार्ड देखील असेल. त्यामुळे मित्रांनो, नेमकी काय बदल हा स्टेट बँक ऑफ इंडियाने A T M debit card संदर्भात केलेला आहे तो नक्की समजून घ्या. मित्रांनो, ए टी एम कार्डचा वापर करण्यासाठी येणाऱ्या वार्षिक देखभाल शुल्कात वाढ करण्याचा निर्णय स्टेट बँक ऑफ इंडियाने घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो शुल्कामध्ये बदल करण्यात आलेला आहे तो बदल, हा नवीन नियम नवीन आर्थिक वर्षापासून म्हणजेच एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. मग नेमकी कोणत्या प्रकारच्या डेबिट कार्डच्या शुल्कात बदल करण्यात आलेला आहे आणि किती करण्यात आलेला आहे, तर पहा मित्रांनो, classic, silver, global, contactless debit card तसेच gold, combo debit cards, my cards, platinum debit card यासारख्या डेबिट कार्डच्या शुल्कात वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे आता डेबिट कार्ड खिशात ठेवणं पूर्वीपेक्षा महाग होणार आहे. तर पहा मित्रांनो, सध्या classic, silver, global, contactless debit कार्डसाठी जी एस टी सह एकशे पंचवीस रुपयांचे शुल्क हे आकारले जात आहे. मात्र एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून यामध्ये पंच्याहत्तर रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे आणि ग्राहकांना दोनशे रुपये इतके शुल्क हे द्यावे लागणार आहे. त्याचप्रमाणे युवा, gold, combo debit card, my card या इमेज कार्डसाठी सध्या जी एस टी सह एकशे पंच्याहत्तर रुपये द्यावे लागत आहेत, पण आता यामध्येही पंच्याहत्तर रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून या कार्डसाठी दोनशे पन्नास रुपये इतके शुल्क हे द्यावे लागणार आहे. त्याचप्रमाणे प्लॅटिनम डेबिट कार्डसाठी सध्या ग्राहकांना जी एस टी सह दोनशे पन्नास रुपये भरावे लागत आहेत, परंतु आता एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून जी एस टी सह तीनशे पंचवीस रुपये द्यावे लागणार आहे. सध्या प्राईड किंवा प्रीमियम बिझनेस डेबिट कार्डसाठी वार्षिक देखभाल शुल्क जी एस टी सह तीनशे पन्नास रुपये आहे, पण यामध्येही आता पंच्याहत्तर रुपये अधिक ॲड करावे लागणार आहेत आणि एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्राईड किंवा प्रीमियम बिझनेस डेबिट कार्डसाठी वर्षाला चारशे पंचवीस रुपये इतके शुल्क हे द्यावे लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता ए टी एम कार्डचा वापर करण्यासाठी तुम्हाला वार्षिक देखभाल जे शुल्क आहे ते पूर्वीपेक्षा पंच्याहत्तर रुपये जास्त द्यावे लागणार आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे जी आपणा सर्वांना माहीत असणे गरजेचे आहे आणि म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आशा आहे ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.